एक वर्षापूर्वीच मंदिरातील विठ्ठलाचा लाडू प्रसाद तयार करणाऱ्या बचत गटावरती कारवाई करून त्याचा ठेका रद्द करण्यात आला होता. त्यानंतर मंदिर समिती स्वतः लेखापरीक्षणात असलेल्या त्रुटी दूर करून लाडू प्रसाद बनवत आहे. त्यामुळे आता कोणत्याही त्रुटी लाडू प्रसाद बनवताना नसल्याचे मंदिर समितीचे व्यवस्थापक श्री बालाजी पुदलवाड यांनी सांगितलेले आहे.
पुढच्या हिवाळी अधिवेशनामध्ये लाडू प्रसादाबाबत अहवाल आलेला आहे की लाडूचा प्रसाद निकृष्ट दर्जाचा आहे, बऱ्याचशा स्वच्छतेबाबतच्या वगैरे त्रुटी त्यात दाखवल्यात, काय सांगा?
हा आता अहवाल समजलेला आहे, बरोबर आहे. त्यावेळेस आम्ही जी एजन्सी होती त्या एजन्सीला अस्वच्छतेच्या बाबतीत, तेलाच्या बाबतीत, डाळीच्या बाबतीत वेळोवेळी त्यांना सूचना, नोटीस दिलेल्या आहेत. त्या नोटिसाचं बी त्यांनी पालन केलेलं नाही. त्याच्यामुळं मंदिर समितीनं तो ठेका रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळेस तो ठेका रद्द केला. तदनंतर मंदिर समितीनं एक चांगल्या दर्जाचा भाविकांना लाडू द्यायचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे आता मंदिर समिती एक उत्कृष्ट दर्जाचा लाडू सध्या तयार करून भाविकांना वाटपास देत आहे.